कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
माजी आमदार राजन साळवी यांनी शिंदे सेनेत पक्षप्रवेश केल्यानंतर पहिल्यांदाच लांजा दौऱ्यावरती आले होते. माजी आमदार राजन साळवी यांचे फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये स्वागत करण्यात आले. लांजा येथील काळे छात्रालय येथे आमदार किरण सामंत यांनी राजन साळवी यांचे भव्य स्वागत केले. यावेळी मोठ्या संख्येने पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यकर्त्यांना संबोधित करताना राजन साळवी यांनी येणाऱ्या नगर परिषद, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुका जिंकायच्या आहेत आणि कोकणात उरली सुरली शिवसेना वाढवायची आहे असे प्रतिपादन केले.
ठाणा आनंद दिघे साहेबांच्या मठामध्ये माझ्यासोबत आलेल्या सर्व अन्य मंडळींना घेऊन त्या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत असतील, सन्माननीय आमदार आमचे किरण सामंत असतील, यांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी eknath shinde साहेबांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या हस्ते माझा प्रवेश सुरू झाला. त्यांनी मला संपूर्ण पक्षामध्ये पुन्हा एकदा सामावून घेतलं आणि सांगितलं आम्हाला की आपल्याला संपूर्ण कोकणामध्ये सामंत असतील, साळवी असतील, परिवार असेल, आपली सर्व मंडळी असतील, आपले पदाधिकारी असतील, त्या सर्व मंडळी हातामध्ये हात घालून त्या ठिकाणी आपल्याला कोकणामध्ये शिवसेना उरली सुरली जी शिल्लक आहे ती वाढवायची.
आपण आपल्या माध्यमातून किंवा आपल्या मार्गदर्शनाखाली आपल्याला जास्तीत जास्त सभासद नोंदणी हा करायचा आहे आणि त्याच्यावरती आपण संघटनात्मक कशा पद्धतीने करता येईल हे तुम तुमचं मार्गदर्शन आम्हाला गरजेचं आहे. संघटना शत प्रतिशत व्हावी म्हणजे आता आमदारकी झाली, खासदारकी झाली, परंतु भविष्यात ज्या ज्या निवडणुका असतील, ग्रामपंचायती असतील, पंचायत समिती असतील, जिल्हा परिषद असतील, नगरपंचायती, नगरपालिका, या ठिकाणी आपला शत प्रतिशत शिवसेना म्हणून आपण लढवून आपण शिवसेनेच्या प्रत्येक उमेदवारांना निवडून देऊ ही मला पूर्ण खात्री आहे.
लांजा येथे राजन साळवी यांचे स्वागत करताना किरण उर्फ भैया सामंत यांनी मोठा राजकीय गौप्यस्फोट केला आहे. पाहूयात.
ज्यावेळी eknath shinde साहेबांनी उठाव केला, उबाठामधून बाहेर पडला, शिव शिवसेनेमधून बाहेर पडायचा निर्णय घेतला, त्या दिवसापासून मी असेल, उदय असेल, साळवी साहेबांच्या मागे होतो. आपल्याला मुद्दाम इतिहास सांगतो, परंतु साळवी साहेबांना काही गोष्टींना योग्य वेळी योग्य निर्णय जो म्हणतो, पण ह्या बाबतीमध्ये सामंत योग्य वेळी योग्य निर्णय घेण्याच्या बाबतीमध्ये सामंत हुशार आहे. मी कधीच माझ्या मुलाची शपथ घेत नाही, परंतु मी साळवी साहेबांच्या बाबतीमध्ये एक एकदा शपथ घेतली, आठवत असेल, तुम्ही पक्षप्रवेश करा, तुम्ही तिकडनं आमदार व्हा, उदय रत्नागिरीतून आमदार होते आणि मला खासदार व्हा.
मी भाऊ साळवींच्या घरी असेल, संजूच्या असेल, सगळ्यांच्या घरी जाऊन त्यांच्या वै वहिनीला सुद्धा वेळोवेळी सांगितलं की बाबा राजन साळवींना आमच्यासोबत येऊ दे, तुम्ही पण त्यांना साथ द्या, चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी शिवसेना घडवू. परंतु त्यावेळी राजन साळवी साहेब ऐकले नाही. नंतर ज्यावेळी लोकसभेची निवडणूक देखील झाली त्यावेळी सुद्धा मी साहेबांना विनंती केली होती, या मला खरोखरच आमदारकी लढवायची नव्हती, मला खासदारकी लढवायची होती, मला राज्यसभेचं देखील कमिटमेंट होती, त्याच्यामुळे साहेबांना सांगत होतो की तुम्ही लढवा, परंतु झालं ते जाऊ दे. आता सुद्धा मी जरी आमदार असलो तरी तुम्हीच आमदार आहात, प्रत्येक जण आमदार आहे, ह्या पद्धतीने पक्ष.